अं,
Welcome to Versova Beach once again. आज अ, आपला ब्लॉग बनवायचे आहे हर्षू, त्या हर्षूच्या हाताने देतो. हर्षू घे.
<laughs> हा, ते आज आम्ही आलेलो आहोत वर्सोवा बीचवर.
हां,
ते तुम्ही बघिता यो बीच. ओके, ते असा कंटाळा आलेला म्हणा वॉकला यायला. मी स्कूलमधून शायलू फोर ओ क्लॉकला आणि मी झोपलू आणि मस्त एक नॅप घेत होतो, पण कसाच नाही केलं मी. चल म्हणजे चल, चल म्हणजे चल वॉकला.
चार वाजता शालेंशी आली, पाच वाजतांशी उठवितो, एक तास गेला मेकअप करावा.
<laughs> ए हॅलो,
जॉगिंगला येवाला, वॉकला येवाला कोण लिपस्टिक लावितान, मेकअप लावितान. सहा वाजले कालोख जायला आखा.
ऑफकोर्स तू तू माझे बॉक्सला ये आणि बघ गर्ल्स कशा तयार होऊनशी जातात वर्कआउटला, समजलं नाही?
वॉकला कोण येतान लिपस्टिक लावून मेकअप करून?
ऑफकोर्स येतात.
मॅडम एकदम लिपस्टिक मेकअप मध्ये अख्खा अर्धा टाइम गेला, कालोख झालेला आहे एकदम.
तुला ते तुला ते गर्ल्स तुला ते गर्ल्स तर समजावचं नाही. वर्कआउटला पण गर्ल्स मेकअप करूनशी येतात, माहिती आहे का तुला? कवा गेलेला आहेस काय जिम मध्ये, बॉक्समध्ये, माझे क्रॉसफिट बॉक्समध्ये आलेला आहेस काय कवा?
नाही कव नाही जिम मध्ये आम्ही कव मी कव नाही जिम मध्ये गेलेलो आहोत.
नो. मग आणि बरं वाटते, बीचचे वाईब्सच असे असतात एकदम.
नाही तर कालोख केला अख्खा सजावा टाइम लावा.
हो घे, पाऊस कालोख झालं ते पावसान रील काढू, मग काय, पावसाचे फोटो येतील मस्त.
पावसाचे तुझ्या कॅमेऱ्यांशी फोटो काढ, भिजवाला तुझा फोन भिजव, माझा नको भिजू.
<laughs> माझा नाही, तुझा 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 फोन.
मस्त सगळे आता लोक बसलेले आहेत, कॅमेरा फिरून टाकीतो आणि बांधावा असा कचरा बनविलेला आहे. ते मस्त सगळेजण बघा बसलेले असा मरीन ड्राईव्ह वाली जशी मी आहे ना कचरा आहे तसा बनविलेला आहे.
वाव, ते बघ काय वॉटर व्ह्यू. हा
सगळे मस्त बसलेले आहेत बीचवर आराम के साथ खातान पितान.
हम्म काय ना, आम्ही पण आता वॉक करतो आणि मस्त वेदरचं मजा.
असा मधीन मोबाईल वॉशरूम पण ठेवलेला आहे, कोणाला वॉशरूमला जावायचं असेल तर यूज करू शकतात. आणि एकदम मस्त आहे हे असते ॲटमॉस्फिअर असते एकदम.
मी गंगा भवन खान आलेलो हा आणि आता आम्ही थोडे टायमान हेटो उतरू आणि मग बीचवरशी आणि बीचवरशी वॉक करू.
मधीन घे मधीन. आपण आणशी आता हेटो देऊ आणि ह्यो जरा ट्रिकी पार्ट आहे, जरा सांभाळून देवायला लागते. रॉक्स अशी क्लाइंब करून हर्षू एकदम हात देऊन धरून धरून देवते. मी पण बघितो ट्राय करतो. आणि आपण आता आणशी एकदम मेन बीचवर हेटो देऊ.
फायनली आम्ही आता बीचवर हाव आणि आम्ही आता वॉक करतो. आणि आज कालजूनपेक्षा आज एकदम असं बेटर वाटते because आज आवडा क्राऊड ना हाय जसा कालजून होता. आणि एकदम वॉक करावं पण थोडं बरं वाटते, थोडं सुटसुटीत एकदम.
अशा आहे आपण बंदरा व्हायला आपल्याला जिमनॅस्ट पण दिसतात थोडे सो उड्या बिड्या मार.
अरे सॉलिड यार, सही.
मस्त फ्लिप मारली.
तो आता तुम्ही बघितलं कसं त्यांनी जम्प्स मारले आणि असे आयलू काय कोणची नी कोणची काहीतरी म्हणजे काहीतरी अशी ऍक्टिव्हिटी चालू असते आहे.
आणि बीचवर असतात म्हणजे लाईक पोरं फुटबॉल खेळायला येतात, क्रिकेट खेळायला येतात आणि माझ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये हे आहे, घोडे असतात, घोड्यावर बसू शकतो, हॉर्स रायडिंग.
फुटबॉल. हा, आणि आता वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज होते पण आता दिसत नाही एवढे, पावसाचे वाटे बंद केलेले हान.
हा, पावसाचा सी रफ होते, वेदर खराब होते, त्याचे बघी वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी बंद करतात.
पण
पण घोडे बिडे असताना आहे, बारकी पोरं येतात, कासल वासल बनवितात.
पण
नारळी पौर्णिमेला एकदम अख्खा लाईक म्हणजे ते टाईम असते नारोल वावाचं, त्या टायमाला एकदम खाली होते ॲब्सोल्युटली.
वाटेल.
हे बघिता तुम्ही, असे घोडे पण असतात, घोड्याची हॉर्स रायडिंग करू शकतो. यो असा काट असते, या काटवर पण बसू शकतो. आणि यो आता आपल्याला तुम्हाला समोर दिसते यो लांब, यो आपला कनेक्टर आहे, वर्सोवाचा कनेक्टर आहे. कोस्टल हायवेच्या गाड्या आहेत त्या सेवन बंगलोला आणि यारी रोडचे बघी आणशी एक्झिट मारतील.
बघिता हे दर्याला एवढं उदान आलेलं आहे नाही, एकदम असे जोरा जोरांशी वेव्स येतात.
आणि आज एकदम खाली आहे ना सी, एकदम बरं वाटते वॉक करावा.
खाली आहे रे एकदम असं. हा, वॉक करावं पण लय बरं वाटते.
गर्दी असल्यावर मग थोडा असा कंटाळा येते.
म्हणजे सॅटर्डे संडेला नाही आलं पाहिजे, वीकडेज मध्ये आलं पाहिजे.
हा, मजा येते वीकडेजमध्ये वाचा.
मग हा थोडं खाली खाली.
आणि जोर वटलेला असला का आपण वर्सोवाशी हेडशी बंदरावशी डायरेक्ट वॉक करू शकतो, बंदरावशी वॉक करून डायरेक्ट येऊ शकतो ना. ते आहे मधीन पेवमेंटमध्ये येवायला लागते आणि पेवमेंटमध्ये उतरावं लागते. पोरं असे आहे क्रिकेट पण खेळतात बंदरावर, गेम चालू असतात पोरांचे, क्रिकेट फुटबॉल ॲक्टिव्हिटीज चालू असतात. वर्सोवाला तुम्ही बघितला, वर्सोवाचे बीचवर जे बारके बारके जुने बंगले होते ते आता सगळे रिडेव्हलपमेंटला गेलेले आहेत. हे मुंगोटे बघिता तुम्ही, एक ही साईट आहे, काय मजा असेल ना हर्षू बीच साईडवर बंगल्यावर येवाला.
हम्म, सही.
Three four B H K.
आपण पण घेऊ ना.
हो घेऊ आपण, आपले दोन बंगले आहेत, दोन फ्लॅट आहे,
<laughs>
थ्री बी एच केचे दोन फ्लॅट आहेत.
नक्की डन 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 डन.
नक्की नक्की एकदम एक सेकंड लास्ट फ्लोअरवर आहे आणि एक त्याचे हेटोच आहे, डुप्लेक्स आहे.
हा, डुप्लेक्स आहे.
हां, three by three six six B H K.
अरे वा, सही.
कोणाला सांगू नको.
<laughs> Secret secret.
असे वेकेशनवर जावायला पैसे भरितात, बीचवर वगैरे जावायला फिरावा. आपण लकी आहो ना हर्षू, आपण कोली लोक कवरे लकी आहो, आपल्याला बीच मिळलेला, आपण बीचवर येतो.
खरंच लकी हाव.
सांचेपारा मन झालं काय बीचवर जाऊ शकतो, फिरावा.
मन कव पण मन केलं चला बीचवर जावं, वॉक करावा.
गावान रेतो मन केलं काय चला चाललो आयाचे घरा, दोस्ताचे घरा, खावाला पिवाला.
मामाचे घरा, फ्रेंडचे घरा, सिस्टरचे घरा.
हा, मामाचे घरा, सिस्टरचे घरा. लक्की आहो आपण. हाव जॉईंट फॅमिलीमध्ये हाव, गावान हाव, पण लक्कीच बोललो पाहिजे आपल्याला.
Born and brought up in Versova. <chuckles>
हा, मुंबईचे राजे हाव त्याचे बोलतो, बघी बोलतो ना आपण, काय बोलतो आम्ही मुंबईचे राजे आहो.
हा, मुंबईचे राजे.
आज काय, आज कोणची रील काढायची?
ते काजून आपण रील काढलेला ना, तो तडपाव, तो बरोबर नाही आला.
मग त्याच्या बघी तुम्ही फोन आणला.
हो.
कशी हाय रे रीलचे बघी, कालून बोलते फोन भिजेल माझा पावसान, ते त्याच्या बघी फोन ना आणला.
<laughs>
<laughs> आज खाली रील काढावचे बघी.
फोन आणला.
यास रे एकदम तू कशी आहेस तू रील कुमारी आहेस, रील कुमार.
हाव.
तिचा एक बरा दिवस आजचा खपलेला आहे आणि जोर अजून भरलेलाच आहे. बघिता तुम्ही, थोडं थोडं वॉक करावं जागा मिळलेली आहे, पण आणखी आपण जाऊ नाही शकू, फिरूनच जावायला लागेल. थोडे दिवसांनी येईल यो ब्लॉग. ब्लॉगला बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्ही ग्रो होतो ते लाईक करा जा. हर्षू, तू काय बोलशील फॉलोअर्सला?
अं, आम्ही आता थोडे थोडे ग्रो होत चाललेलो आहो हळू हळू. तुम्ही आमचे व्हिडिओज बघिता, आमचे पोस्ट बघिता जेवणाचे. It's all about our Koli culture. आमचं को आपलं कोली कल्चर आम्ही दाखवितो, प्रमोट करतो. अ, तुम्हाला जर खरंच आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून पुढं पण अ, अजून चांगले चांगले रील्स बनवू आम्ही.
चांगले चांगले यूट्यूबचे बघी व्हिडिओज, रील्स बनवू जा.
यूट्यूबचे बघी व्हिडिओज, रील्स बनवू आम्ही. ते बस वेट अँड वॉच. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नेक्स्ट टाइम आपण काहीतरी वॉकला नवीन जागेवर जाऊ, बघूया. आणि वर्सोवाच्या आजूबाजूला वॉकला काय जागा आहे, काय काय जातात ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया आणि आम्ही तुम्हाला अपडेट करू मगशी.
Bye bye.
Bye bye.